राजकारणात फोन टॅपिंगचं एक वेगळं महत्व आहे. सत्ताधारी नेहमी विरोधकांच्या चालींना शह देण्यासाठी फोन टॅपिंगच्या माध्यमातून पाळत ठेवत असतात. काही दिवसांपूर्वीच भाजप नेते अमित शहा या प्रकारात चर्चेत आले. सध्याच्या निवडणुकीच्या धामधुमीत तर अनेक नेत्यांना आपलं दूरध्वनी संभाषण रेकॉर्ड होत असल्याचा संशय आहे.
कित्येक वेळेला असं वाटतं की आपला टेलिफोन तर कोणी ऐकतोय का, कोणी टॅप करतोय का?
फोन टॅपिंगची भीती वाटते. देशातील राजकारण सध्या फोन टॅपिंगच्या भीतीनं जखडलंय. अनेक जणांनी फोन टॅपिंगचा धसका घेतलाय. अनेक नेते फोन टॅपिंगच्या जाळ्यात फसत असल्याचं दिसून येतंय. असे नेते जनतेच्या सवालांपासून तोंड लपवत आहेत. तरुणीवर पाळत ठेवल्याच्या प्रकरणात अडकलेले आणि नरेंद्र मोदींचे उजवे हात मानले जाणारे अमित शहा यांना समजत नाहीये की आता फोन टॅपिंग प्रकरणातून कशी सुटका करून घ्यावी. अशी परिस्थिती आपल्यावर यायला नको म्हणून नेत्यांनी सावधानता बाळगायला सुरुवात केली आहे. मिस्टर क्लीन अशी प्रतिमा असलेले मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा एका कार्यक्रमात या मुद्द्यावरून आपली भीती जाहीर केली.
साऊंड बाईट्स येणं आणि त्यातून बातम्या तयार करणं हे देखील एक नवीनच विश्व निर्माण झालेलं आहे. पण मला वाटतं शेवटी सगळं जरी काही म्हटलं तरी विश्वासार्हता ही अतिशय महत्वाची.
राष्ट्रवादीनं यावर लगोलग आपली प्रतिक्रिया देत चौकशीची मागणी केली आहे.
हा विषय गंभीर आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः पुढाकार घेऊन जर त्यांना भीती वाटत असेल तर कोण लोक या प्रकारे कृत्य करतायत त्याचा तपास लावून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
जनलोकपालासाठी आंदोलन करून नेत्यांची झोप उडवणारे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे सुद्धा फोन टॅपिंगच्या मुद्द्यावरून आपली भीती व्यक्त करतायत. केजरीवालांवरून ते नाराजी आणि संताप व्यक्त करतात, मात्र त्यांना फोन करत नाहीत तर चिठ्ठी लिहितात, कारण खुद्द अण्णांनाही फोन टॅपिंगची भीती वाटते.
हमारे फोन टैप होते हैं, इसलिए मैं किसी के महत्वपूर्ण बात होने से फोन को बहुत संभालता हूँ।
भारतीय राजकारणात फोन टॅपिंगचा इतिहास आणि भीती नवी नाही. राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग यांनी राजीव गांधी सरकारवर राष्ट्रपती भवनचे फोन टॅप होत असल्याचा आरोप केला होता. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कर्नाटकात मुख्यमंत्री रामकृष्ण हेगडे यांना विरोधी पक्षांच्या नेत्यांचे फोन टॅपिंग केल्याच्या आरोपावरून राजीनामा द्यावा लागला होता. एकोणीसशे नव्वद मध्ये पंतप्रधान बनण्यासाठी निघालेले चंद्रशेखर यांनी राष्ट्रीय आघाडी सरकारवर फोन टॅपिंग होत असल्याचा आरोप केला होता. दोन हजार पाच मध्ये समाजवादी पार्टीचे तत्कालीन महासचिव अमरसिंह यांचे फोन टॅप झाले होते. याबाबतची केस अजून कोर्टात सुरू आहे.
राजकारणात विरोधकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी फोन टॅपिंग नेहमी एक हत्यार म्हणून राहिलंय. सध्याच्या निवडणुकीच्या धामधुमीत सुद्धा या प्रकारानं पुन्हा डोकं वर काढलंय. त्यामुळे नेत्यांच्या मनातली भीती लोकसभा निवडणुकीपर्यंत आणि त्यानंतर सरकार स्थापन होईपर्यंत कायम राहील असं चित्र सध्या तरी दिसतंय. Bureau report, Zee Media, Mumbai.
Lok Sabha आणि विधानसभेत महिलांना